तर तिकडे शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांची सुरक्षा कपात करण्यात आली आहे. शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती. ज्या नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा शिवसेनेच्या नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे. यामध्ये माजी मंत्री आणि शिवसेनेचे विद्यमान आमदार Tanaji Sawant यांचाही समावेश आहे. सावंत यांना मंत्री असताना त्यांनी हट्टाने त्यांच्या सुरक्षेसाठी अठ्ठेचाळीस पोलीस कर्मचारी नियुक्त करून घेतले होते. मात्र ते आता मंत्री नसल्यानं त्यांची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली आहे. त्यांना केवळ एकच सुरक्षा रक्षक पुरवण्यात आला आहे. तर आता सावंत यांना देखील मंत्री असताना हट्टाने सुरक्षेसाठी अठ्ठेचाळीस पोलीस कर्मचारी नियुक्त करून घेतले होते. मात्र त्यांची देखील आता सुरक्षा व्यवस्था ही काढून घेण्यात आली आहे. शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती. ज्या नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा शिवसेनेच्या नेत्यांची सुरक्षा आता कमी करण्यात आली आहे. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांची सुरक्षा कपात करण्यात आली आहे. यात आत कपात केल्यानं आमदारांनी संताप देखील व्यक्त केला आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, या ना त्या कारणानं खरं तर शिंदे गटाचे आमदार हे नाराज होत असतात आणि त्यात आणखी एक भर पडले म्हणजे शिंदे गटाच्या नेत्यांची सुरक्षा कपात करण्यात आली आहे. काय अधिक माहिती आहे?
याच्यामध्ये आपण वस्तुस्थिती लक्षात घ्यायला हवी. शिंदे गटाच्या आमदारांना केव्हा सुरक्षा व्यवस्था दिली होती? जेव्हा त्यांनी गुवाहाटीला प्रस्थान केलं आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या संदर्भामध्ये खूप साऱ्या धमक्या वगैरे येतात अशा पद्धतीची तक्रार आली आणि म्हणून सी I F आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्याही काही जवानांना तैनात करण्यात आलं. जवळपास नऊ ते दहा जवान त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये होते. ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर काही प्रसंग सुद्धा टळले होते. आता त्यानंतर सत्तांतर झालं आणि सत्तांतरानंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार तेव्हा आलं. आता खरा प्रश्न निर्माण झाला आहे तो त्या अडीच वर्षामध्ये ती सुरक्षा व्यवस्था का कायम ठेवली होती? कारण तेव्हा तर सरकार महायुतीचंच होतं आणि आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर की जे गृहमंत्री पण आहेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा रिव्ह्यू घेतला आणि फक्त शिंदे गटाच्याच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या सुद्धा जे आता होऊ घातलेले भाजपचे अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण जे माजी मंत्री आहेत त्यांची पण सुरक्षा कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळं जे इनपुट्स आले त्याप्रमाणे गृह विभागानं ते निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये वावगं काय नाहीये. फक्त त्यातलं राजकारण लक्षात घ्यायला हवं ते असं आहे की अलीकडच्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांचं सख्य नाहीये अशा गोष्टी दिसत आहेत आणि त्यांनी बैठकाला न येणं, नाशिकची कुंभमेळ्याची आढावा बैठक घेतल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीनंतर स्वतः आढावा घेणं वगैरे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हा निर्णय बघितला जातो आहे की वस्तुस्थिती जरी योग्य असली तरी अडीच वर्षानंतर घेतलेल्या ह्या निर्णयामुळे शिंदे गटाला कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनी शह दिला अशी चर्चा आहे. आणि काही लोक त्यातले असे आहेत की जे एकनाथ शिंदे यांना जाऊन भेटले, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे काही योग्य झालेलं नाही, तेव्हा ते म्हणाले की मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन. परंतु दुसरीकडे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना मात्र झेड प्लस सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे, म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची वाढवण्यात आलेली आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सुद्धा ह्याच्या मागे राजकीय काय भाग आहे असं एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या आमदारांना वाटणं साहजिक आहे आणि त्याप्रमाणे ती चर्चा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये.
नक्कीच, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.